आज या खेमानी परिसरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक खेमानी या ठिकाणी आज आम्ही सर्व जनतेला जागृत करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी जिओची खाजगी कंपनी आहे, यांनी गेल्या 2-3 दिवसापासून जे या महानगरपालिकेचे जे रस्ते आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे, आणि या रस्त्याला एक वर्षसुद्धा पूर्ण झाला नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून जे रस्ते बनवले होते, गेल्या 8 ते 10 वर्षापासून संघर्ष केल्यानंतर इथलच्या नागरिकांनी, आम्ही स्वतः या रिक्षाचालक बांधवांनी तेव्हा जाऊन कुठे रस्ते बनले. पण जिओचे जे खाजगी यांचं काय नियोजन चालू आहे कोणाला माहीत. यांनी मोठमोठे स्वतःच्या स्वार्थासाठी जे केबल टाकण्याचे काम सुरू केले आहेत, यामध्ये जवळपास 2-2, 4-4 फूट इथे रस्ता बिनधास्तपणे खोदून ते त्यांच्या केबलच्या लाईनी टाकून काय त्यांचा मोठा कोणता जिओचा टावर उभारण्याचा घाट सुरू आहे. आणि त्या टावरमुळे येथील जे हजारो जनता आहे यांचं तर आरोग्य धोक्यात येणारच आहे. पण आम्ही जेव्हा या जिओच्या खाजगी कंपनीशी संपर्क साधला तेव्हा त्यांच्या व्यवस्थापकांनी अशी माहिती दिली का उल्हासनगर महानगरपालिकेला आम्ही या रस्ते खोदण्यासाठी जवळपास 3 कोटी रुपयाचा भरणा केला आहे. तरी आम्हाला असा प्रश्न पडतो, हा रस्ता मोठ्या मुश्किलीने इथं तयार झाला असून आणि या रस्त्यावरची जी दगड माती पडली आहे, जर इथे कोणता मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण आणि ते रस्त्याची डागडुजी कोण करणार? आता तुम्ही स्वतःच पाहू शकताय, हा रस्ता म्हणजे मुख्य मार्गाला जोडला जातो. खेमानी ते धोबीघाट मार्गे ते हायवे, इथं पूर्ण इंडस्ट्रियल एरिया, इथं मोठमोठ्या गाड्या येतात. एखादी मोठी गाडी आली तर इथं ट्रॅफिकची मोठी समस्या तयार होते. इथून हजारो लहान लहान शाळेतील बालकं शाळेत जातात. जर एखाद्याची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? आणि साधं हे रस्ते खोदण्यासाठी नेमकी परवानगी दिली कोणी? कारण जर स्वतः आपण नळाची पाईपलाईन खोदण्यासाठी जर रस्ता खोदायचा असला तर माननीय आयुक्त साहेब किंवा जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार साहेब यांची परवानगी लागते. पण हे कोणत्या परवानग्यानी या ठिकाणी तर रस्ता खोदत आहेत? यांनी कोणत्याही प्रकारचा रीतसर महानगरपालिकेचा आयुक्ताच्या आदेशाचा बोर्ड किंवा तहसीलदारांनी जी सूचना केली असेल त्याचं इथं फलक लावणं आवश्यक होतं, ते फलकसुद्धा इथं लावण्यात आलं नाही. म्हणजे हा पूर्ण मनमानी कारभार सुरू आहे आणि याचा फायदा कोणाला होणार आहे नेमका? इथं हजारो नागरिकांची जे हाऊस टॅक्स आपण भरतो, आपण टॅक्स भरतो, त्या पैशाची उधळण होत आहे. तरी आमची अशी विनंती आहे महानगरपालिका आयुक्तांना काय तात्काळ काय जे काम चालू आहे अंधा कानूनतर्फे हे कामावर जरा कडक कारवाई करण्यात यावी.